अरे असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? पाणी आमच्या हक्काचे, पाणी आमच्या हक्काचे. अरे असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? वांजूळ पाणीला विरोध करणाऱ्यांचा, वांजूळ पाणीला विरोध करणाऱ्यांचा. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? वांजूळ पाणीला विरोध करणाऱ्यांचा, वांजूळ पाणीला विरोध करणाऱ्यांचा. असं कसं देत नाही? पाणी आमच्या हक्काचे, पाणी आमच्या हक्काचे.
संघर्ष समितीची मागणी नेमकी काय? तर आमची मागणी आहे, सुरगाणा तालुक्यातील केमच्या डोंगरात उगम पावणाऱ्या नार, पार, अंबिका, औरंगा, तान, मान या सहा नद्यांचं पाणी हे पश्चिम वाहिनी गुजरात मार्गे समुद्राला वाहून जातं. ते पाणी वळवून त्यांच्यावर ठिकठिकाणी बंधारे बांधून हे पाणी प्रवाही वळण योजनेद्वारे वाघधोंड गावाजवळ असलेल्या वांजूळपाडा या छोट्याशा टँकमध्ये साठवून त्या पाण्यावर पाण्याचं पूर्ववाहिनी करून गिरणा नदीमध्ये ते सोडण्यात यावं, अशी आमची खरी मागणी आहे. नंतर तत्कालीन केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री आदरणीय खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेबांना त्या ठिकाणी नेलं. पडत पावसामध्ये त्यांना वांजूळ पाणीचा प्रकल्प दाखवला. मांजरापाडा 1 जो या गिरणा खोऱ्याचा हक्काचा प्रकल्प होता तो त्यांना दाखवला. आणि या सगळ्या भागात माध्यमातून रामेश्वर धरणाच्या माध्यमातून पुढे चिचवे, उमराणे, झाडी, एरंगाव, निमगाव, लिंबायची, वखारी, नांदगाव मार्गे सोयगाव आणि औरंगाबाद पर्यंत पाणी पोहोचवू शकतो. जर एवढं पाणी आपण या 16 तालुक्यांना पोहोचवू शकतो, गिरणा डावा कालव्याच्या माध्यमातून सरकारने तात्काळ प्रभावीपणे मंजूर केला पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय जलतज्ञ आणि त्या भागाचे अभ्यासक विश्वास तात्या देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली.